रोज प्रार्थना का करावी याचे रहस्य. एखादे असत्य 100 वेळा ठासून सांगितले गेले तर ते सत्य आहे यावर लोकांचा विश्वास बसायला लागतो, असे हिटलरचा प्रमुख प्रचारक गोबेल्स याचे मत होते. पण हा मुद्दा पटवण्यासाठी भूतकाळात इतके मागे कशाला जायला हवे? एखाद्या आवडत्या हिरोने किंवा हिरोईनने एखाद्या उत्पादनाची जाहिरात केली तर पुन्हा पुन्हा ती ऐकून आपला त्यावर विश्वास बसतोच की. एखादे शक्तिवर्धक पेय, नाश्त्यासाठी एखादा झटपट पोषण देणारा पदार्थ, थकवा घालवणारे एनर्जी ड्रिंक किंवा भांडी घासण्याचा साबण हे सगळे खरेदी करताना आपल्या मनात जाहिरातींमधील हिरो किंवा हिरोईन काय सांगतात ते पक्के असते. थोडक्यात जे शब्द, वाक्य आपण वारंवार ऐकतो किंवा ज्यांच्यावर आपली श्रद्धा आहे त्याच्याकडून ऐकतो तेव्हा त्यावर आपला ठाम विश्वास बसतो. शब्दांमध्ये जर एवढे सामर्थ्य आहे तर मग त्याचा उपयोग आपल्या भल्यासाठी करता येणार नाही का? भारतीय योगशास्त्राने एक प्रभावी उपाय सुचवला आहे आणि तो म्हणजे कोणत्याही आव्हानाला सामोरे जाण्यासाठी आपल्या श्रद्धा, निष्ठा आणि क्षमता बळकट करणारा स्वतःचा युक्तिवाद आपणच तयार करायचा. समोर उभ्या असलेल्या आव्हानाला मी तोंड देऊ शकतो, शकते असे पुन्हा पुन्हा स्वतःला जेव्हा आपण पटवून सांगतो तेव्हा आपण अर्धी लढाई जिंकलेली असते. अर्थात आव्हानाचा सामना मी करू शकतो, शकते एवढे म्हणत राहणे पुरेसे नसते. त्यासाठी जे प्रयत्न करणे गरजेचे असते ते करीत राहणे गरजेचे असते. मी मॅरेथॉन विक्रमी वेळात पळू शकेन असे केवळ स्वतःला सांगत राहिल्याने आपण पळू शकणार नाही. त्यासाठी सातत्याने सराव, तज्ज्ञाचे मार्गदर्शन आणि योग्य तो आहार याची जोड हवीच. कॅन्सरसारख्या आजाराला तोंड देताना सुद्धा योग्य ते उपचार, पथ्याचे पालन आणि आहार याचा न विचार केल्यास केवळ स्वसंवाद आपल्याला आजारातून बाहेर काढणार नाही हे लक्षात घेणे फार महत्त्वाचे आहे. श्रद्धा निर्माण करण्यात शब्द फार महत्त्वाची भूमिका निभावतात. म्हणून तर प्रत्येक धर्माने नित्य प्रार्थना, मंत्रपठण करण्याचे सुचवले आहे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट्स करून सांगा, शेअर करा आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा.